काही सिमेंट शीट आहे, वरच्या दुराळा बसलाय, खालचे सिमेंट शीट आहे. आणि काही जाडी बघा तुम्ही, 12 mm जाडी ह्याची या शीटची. वेल्डर वरच्या साईडनं लावतात, पण वरच्या साईडनं लावता असं कटिंग करून दोन्ही शेपमध्ये आलं पाहिजे असं सीट, जेणेकरून सफाई बसते. कारण ह्या पण अँगलचा सपोर्ट भेटतो आणि ह्या पण अँगलचा सपोर्ट भेटतो. तर मित्रांनो बघा पूर्ण. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे वडशिवणे गावात. वडशिवणे गावाच्या इकडं जरा केम भाळवणी साईडला खडी किरचलच्या ह्याचं ऑफिसचं काम आहे आज. तर खडी किरचल बघू शकता, ही खडी किरचलच्या ऑफिसचं काम आहे इकडं. तर ही ऑफिस अशा प्रकारे बनवलं आहे पत्र्याचं. त्याला साईडनं आपण काय करणार आहे, सिमेंट सीट मारणार आहे, 12 mm सिमेंट सीट मारणार आहे. बरेच लोकांचे कमेंट येत होते, कॉल येत होते की सिमेंट सीट मारलं तर कसं राहील. तर मित्रांनो आज तुम्हाला दाखवतो डेमोसाठी एक व्हिडिओ बनवतो त्यासाठी. बघा कशा प्रकारे दिसतंय. आणि सिमेंट सीटसुद्धा मजबूत होतं आहे बरं का, एक नंबर होतं आहे. तुम्हाला सीट दाखवतो बघा. तर हो काय सिमेंट सीट आहे, हे वरच्यावर दुराळा बसला आहे, खालचे सिमेंट सीट आहे ही. आणि हो काय ह्याची जाडी बघा तुम्ही, 12 mm आहे जाडी ह्याची या सीटची. तर ही सीट आपण आतल्या साईडनं मारणार आहे पत्र्याला टोटल. ही पत्र्या शेड बघू शकता, ही कशा प्रकारे केलं आहे पत्र्या शेड, पत्रा शेड असा आहे बघू शकता. आता आतमध्ये यांनी पोर्च पण केलेला आहे, वरांडा पुढं खिडक्या पण काढलेल्या आहेत ह्याला व्हेंटिलेशनसाठी, जरा हवा खेळती राहण्यासाठी. बघू शकता हे दोन रूम आहेत, इकडे आणि इथे हे मध्ये पार्टिशन आहे. इथं पण सिमेंट शीट मारणार आहे आपण मित्रांनो. इथे एक खिडकी बनवणार आहे आपण, ह्या गाळ्यात एक खिडकी बनवणार आहे. तर बघू शकता कसं. आणि सिमेंट शीट आणि पार्टिकल बोर्ड दोन्हीसाठी बसवायचं असेल तर असे सपोर्ट मारणे गरजेचं आहे. ते अँगलचं सपोर्ट मारणं गरजेचं आहे, कारण मजबूत राहतं ना अँगलवर, कारण वजन जास्त राहतं शीटचं, त्यामुळं वेल्डिंग करून अँगल मारून घेणे गरजेचं आहे. आणि अँगल वेल्डिंग अशा प्रकारे झाले पाहिजे की बरेच ठिकाणी काय होतं, हे अँगल डायरेक्ट वेल्डर वरच्या साईडनं लावतात, पण वरच्या साईडनं न लावता असं कटिंग करून दोन्ही शेपमध्ये आलं पाहिजे हे असं सीट, जेणेकरून सफाई बसते. कारण ह्या पण अँगलचा सपोर्ट भेटतो आणि ह्या पण अँगलचा सपोर्ट भेटतो. तर मित्रांनो बघा पूर्ण तशा पद्धतीनेच केलेलं आहे इकडं वेल्डिंग टोटली, कुठं असं वरल्या साईडनं अँगल मारलेला नाही इथं, बघू शकता तुम्ही. तर आपण ह्याला टोटल साईडनं सीट मारणार आहे, सिमेंट सीट, आणि वरल्या साईडनं 2x2 ceiling येणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता बघा हे कसं वाटतंय आता, कसं वाटतंय बनवायच्या आधी आणि केल्याच्या नंतर तुम्हाला टोटल भिंत असल्यासारखं वाटणार आहे. आणि सिमेंट शीट मारल्याच्या नंतर तुम्हाला पुट्टी करून पाहिजे तो कर, आपण जसं बांधकामाला पुट्टी भरून कलर भरतो तशा प्रकारे तुम्हाला भरता येत, कलर करता येतो त्याला पुट्टी भरून, आणि ती म्हणजे बांधकामच झाल्यासारखं झालं थोडक्यात. बघू शकता मजबूत, खर्च कमी, आणि पहिलं जरी तुमचं शेड असेल तर तुम्ही असं सपोर्ट वाढवून सीट मारून घेऊ शकता साईडनं तुम्ही, जेणेकरून गरम पण होणार नाही आणि दिसायला पण ॲक्टिव्ह होते बांधकामासारखंच. चला तर मित्रांनो, आपण आता शीट मारून घेऊ. वरनं 2x2 ceiling आहे बघा मित्रांनो, साईडनं सीट आहे. चला तर आपण सीट मारून घेऊ आधी.
आधी टाकतो मग पुन्हा आवड.
अमोल,
हम्म.
उगीच विचार.
बरं,
जाड केवढी राव.
जाडी तेवढी जा.
नट आवडत नाही. ते
ते मगाच्या दिल त्या पट्ट्या तेवढ्या.
हे करायचं का तुम्हाला? हे एक्सपाला नाही तर बारीक करायचं कापून
आणि ते का
डबल तुकडा करायला त्याला काय जमेल?
असं कापतंय.
हं? हे काम.
ती बसतंय का? नाही बुवा होते. प्लायवूड लाकूड आहे का? प्लायवूड.
हं?
प्लायवूड नसेल.